नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul स्वागत करतो तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनल krushivikas या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आम्ही बरेचसे खतं देतो, बरेचसे वॉटर सोल्युबल या कपाशींना सोडतो, परंतु कपाशीची वाढ पाहिजेल तशी होत नाही व खतांच खतं पाहिजेल तसे काम करत नाही. तर क- शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा कापूस पाहू शकता. ह्या ह्या पद्धतीचा जर कापूस असेल, याला तुम्ही कितीही खत दिलं, कितीही डोसेस दिले तरी याचा झपाट्याने वाढ होत नसतं. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे, कोणत्याही पिकाची वाढ होण्यासाठी अगोदर त्याच्या मुळांचं डेव्हलपमेंट किंवा मुळांची वाढ होणं गरजेची असते. आणि मुळांच्या वाढीसाठी त्यासाठी काय करायचं, तर शेतकरी मित्रांनो, तुमची जर अशी ठिबक असेल तर एकरी एक किलो अठ्ठ्याण्णव टक्के असणारा ह्युमिक तुम्हाला पाणी करून ठिबकद्वारे एकरी सोडायचं आहे. ते जर सोडलं तर ह्युमिकचं कार्य काय असतं? ह्युमिक हे पिकांच्या मुळांच्या वाढ करतं, त्यांच्या ज्या तंतुमय जे सफेद पांढरी मुळं असते त्याची वाढ करतं व ते वाढ झाल्यावर तुम्ही त्याला कोणतेही खत द्या, त्याचं ते लवकरात लवकर अपटेक करायला मदत करत असतं. जर तुम्हाला ह्युमिक द्यायचं नसेल तर तुम्ही तिथं मायकोरायझाचा सुद्धा उपयोग करू शकता. मायकोरायझा एकरी दोनशे ग्रॅम पर एकरला लागतं. याचं सुद्धा तुम्ही पाणी करून ठिबकद्वारे कापसाला देऊ शकता. हे सोडल्यावर तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर कापसाची तुम्हाला पांढऱ्या मुळांची वाढ झालेली दिसणार आहे. त्यानंतर वाढ झाल्यानंतर तुम्ही कोणतंही खत द्या, कोणतंही वॉटर सोल्युबल सोडा, तुम्हाला पिकाला ते लवकरात लवकर किंवा झपाट्यात एकदम वाढ होताना दिसणार आहे आणि फटक्यात अपटेक करताना दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम.